तर नमस्कार फ्रेंड्स, मी आली आहे बघा अ, सातारामध्ये आणि अ, सातारामध्ये आपलं शो आहे. अ, ह्यांचं तुमचं नाव सांगा.
अमृता धडंबे.
अमृता धडंबे यांच्या अं, गावाचं नाव महिमानगड.
महिमानगड.
तर अ, इथे आपला कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये माझी लावणी म्हणजे ते नटरंग सॉन्ग आहे ना, ते सॉन्ग आहे. आणि मी साडी वगैरे काहीच घातली नव्हती. मला आत्ता सांगितलं की मला डान्स करायचा आहे म्हणून. मला एक फक्त नाटक होतं, पण म्हणले एक डान्स पण करायचा आहे. तर ताईंनी मला त्यांचे साड्या दिलेत, खूप छान छान साड्या दाखवल्या त्यांनी. तर फायनल आता इथे साडी आहे बघा आपली. आता या ह्या कलरची साडी आहे. तर आता मला ते साडी नेसवणार आहे. तर बघूयात आपण कशा प्रकारे ते साडी नेसवतात वगैरे. चला आता साडी नेसवल्यानंतर तुम्हाला दाखवते मी. मला अ, त्यांचा ब्लाऊज आहे ना थोडासा असा लूज होत होता. खूप मस्त ब्लाऊज आहे, आरी वर्क त्यांनी स्वतः केलेला आहे. तर अ, आता ते फिटिंग करायला गेलेत. बघा इथंच पडले तसा पसारा. सो मी काहीच नाही आणलं, ज्वेलरी नाही, काय नाही, काही सुद्धा नाही. मला फक्त एवढंच बोलले की आपलं हे करायचंय, काय नाटक करायचंय, एवढंच मला सांगितलं होतं. सो मी त्याच हिशोबाने एक ड्रेस आणला होता. तर आता मला डान्स पण करायचंय, बघूया. इथं बघा ताई ब्लाऊज फिटिंग करून द्यायला लागलेत. आणि इथं आहे बघा त्यांचा मुलगा. परत एकदा बोल पोयम तुझी, बोल की, बोल की. Johnny Johnny
Johnny yes Papa, eating sugar no Papa, telling lies no Papa, open your mouth.
sugar no. हा हा हा, वा वा वा, गुड. हात दे. <laughs> गुड. हे कोण आहे? नंदुबाई. हा का? चला आता फिटिंग झालेलं आहे, आपण बघू जमतंय का. इथं बसलेलं आहे बघा सगळेजण. चला. सो फायनली बघा मी रेडी झाले आणि अशा प्रकारची साडी घातली आणि ह्याच ताईंनी मला साडी घातली. खूप वेळ झालं आम्ही रेडी होतोय. सगळं काही ज्वेलरी वगैरे त्यांचीच आहे बघा. मी काहीच आणलं नव्हतं, सगळं मला ताईंनी दिलंय. Thank you बरं का ताई सगळं दिल्याबद्दल. आणि मेकअप सुद्धा त्यांनी सगळं हेअरस्टाईल वगैरे सगळं त्यांनीच करून दिलंय. सो चला आता कार्यक्रमाला उशीर होतोय आणि आम- आम्ही आता जातोय. सगळेजण बाहेर थांबलेत, माझीच वाट बघतात ते. तर कशी दिसते मला सांगा नक्कीच कमेंट करून. अशी हेअरस्टाईल अशी दिसते का? अशी दिसते. चला आता मी फोटो काढून घेते. तर आता मी चल आले, एकच मिनिट. जुती राहिली माझी, जुती ही बघा, ही माझी आहे जुती, ती घालायची मला बाहेर जाऊन. चला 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 चला. हा तर आपली गाडी निघाली आहे.
फायनल बघा आपण लोकेशनवर पोहोचलोय आणि इथे आहे तो कार्यक्रम. इथे सगळेजण आलेले आहेत.
हा दोन आणा मग.
मी जातो. अरे त्या संत्या माझ्या आणि त्या पप्याच्या घरी जाऊन जर जेवलो तर माझं डम पोट भरेल रे, पण तुझ्यासारख्या कुत्र्याच्या घरी जेवलं नाही. हाड.
ए यार, बारा वाजल्यात का बघ, सगळ्याची घरं बंद झाली असेल.
अरे मी दारात उभा राहील पण तुझा चहा नको.
मग पांडा एक काम कर.
काय?
चहा नको ना, अरे माझ्या घरचं कमीत कमी पाणी तर घेऊन जा.
लाज वाटते का तुला लाज? अरे तू मटणावर डायरेक्ट पाण्यावाला. अरे कुठल्या अँगलने तू दिलदार मित्र आहे, दिलदार.
आईला ऐश्वर्या ही काय पाहिला पहिले सुटायला लागल्यात रे तुला सोडायला. पण काही जाय, जादूची बाटली घेऊन जा बाबा, गेला तसा जाऊ द्या. आता ये म्हणजे कसं झालंय, ती म्हणतात ना बाबा जेवलं पतार पातन उंटक्या सगळं गावा खालतं झालं का काय, पण.
सो फ्रेंड्स बघा फायनली आमचा शो संपलेला आहे आणि इथं शंभू थांबलेला आहे. दिसतोय का? दिसतोय दिसतोय. <laughs> तर कसा बसा आमचा शो झाला. इतकं डोकं दुखतंय ना, आणि स्टेज नव्हता मेन म्हणजे. मला एवढे खडे टोचलेत पायाला, एवढे खडे, रक्त येत होते माझ्या पायाला, माहितीये का? बघ मी किती स्ट्रगल करते, स्ट्रगल.
वा वा वा, रक्त येत होत
<laughs> अरे खरंच खडा घुसला मग.
येत होत येत होत येत होत मी बघितलं ना, लाल होत लाल.
<laughs> तर बघा शंभूनी ना माझा काहीतरी व्हिडिओ वगैरे शूट केला असणार आहे, ह्याना केला ना रे?
भरपूर केलं भरपूर.
हा, तर आता ते मी ब्लॉगिंग मध्ये थोडं थोडं टाकेल. आणि आमचा इथला शो संपलाय. आता आपल्याला जायचंय डायरेक्ट बारामाठी, बारामतीला जायचंय. चला हो का इथं सर चाललेत कपडे चेंज करायला. चल रे, बाहेर उतरलं की थंडी वाजायला लागली, लय भूक लागली.
चला चला, बाहेरून गाडी ओली झाली या.
बघ ना कसलं थंड झालं, इथून दिसतोय सगळं. चलो चला आता ना लय भूक लागली आणि एवढं डोकं दुखायला लागलं काय सांगू. तिथं बघा बदक दिसतंय का? इथं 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 इथं
फोन मध्ये चार्ज नाही का?
नाही ना,
ते चार्जर आहे मागच्या शीटात.
मी पण आणलाय चार्जर. <laughs> अयो कसं झालंय गाडीला बघा, बघा कसं झालंय गाडीला, एवढी थंडी आहे बाहेर.
चार्जर आणलेला आहे शंभूनी, मी पण आणलाय चार्जर. मी कुठं पण जाऊ दे, चार्जर माझा माझ्यासोबतच असतो. मी कॅरी करत असते माझे सगळे सामान.
Good habit.
अरे my God, this is a dog, this is to to dog. Okay, चला, थंडी वाजत आहे. आता जेवण करतो आम्ही. चला आता बघूया जेवण करायला काय काय आहे ते. इथं आहेत ताई. काय करताय ताई? कसा वाटला ताई कार्यक्रम?
मस्त.
इथं या उजेडमध्ये. हा, कसा वाटला माझा डान्स?
छान झाला. सगळे बोलत होते ते लास्टला डान्स ठेवायला पाहिजे होता.
हो का?
छान झाला.
तरी पण केला कसा बसा. चार्जिंगला लावते मोबाईल.
ही भाजी तर ठेवली भाजी.
हो हो, ती त्या गाडीतच टाकते. तिथं आहे माझं सामान बघा, गडबडमध्ये तसंच ठेवून गेले होते. आता आहे ना प्रॉब्लेम काय माहिती आहे का, आम्ही एवढे साडी नेसताना एवढे पिना लावले, एवढे पिना लावले ना, एवढे कुठे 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 लावले काय माहिती. तर अशा प्रकारे माझा मेकअप आहे. कशी दिसते मी? हो, आता चेंज करते मी. कुठे कुठे पिना लावल्यात आता. <laughs> चला आता चेंज करूयात आपण.
काय त्याला लावून द्यावं.
असू द्या.
मला मला घेतले.
Thank you. आता दिसलं मग तुम्हाला पण लावते कुंकू.
हाय, इंस्टा टाकणार व्हिडिओ ना. हे काय राहते?
धर रे शंभू.
मोबाईल कुठे आहे माझा?
हे माझ्यापेक्षा मोठा आहे तुम्ही.
आता तुमच्या दोघीत मोठं कोण आहे मला सांगा.
मी मी दोन हजार एकची.
दोन हजार एक ची दोन हजार एक ला मी पहिलीला होतो.
माझी मी जन्मली.
आणि
तर बघा अशी मस्तपैकी साडी दिलेली बघा ताईंनी.
मिस्टरांपेक्षा.
आता ह्याचा मी ब्लाऊज शिवणार आहे आणि फोटो काढणार आहे, मग ह्या ताईंना पाठवणार आहे.
ए रिया, तुझा स्कॅनर दे एक मिनिट.
हो चल.
तू उद्या तुझं ते हे होईल ना कर. असा क्वालिटीचा येतो, बेस येतो आवाजाला.
तर आता आम्ही इथून निघालोय, जेवण वगैरे झालंय.
आणि ते सहज आवाज काढला तरी मग ते
इथं आहेत ताई. तर चला ताई, जातो आम्ही आता.
मला वाटतं पुष्पा येते का नाही आवाज. ए चला, बारा वाजले,
काय म्हणलात?
बारा वाजले, चला.
चला ताई, येऊ का? तुम्ही या दौंडला आला तर बरं का.
हा हा
काय?
काढायचे.
<laughs> चला बाय बाय, गुड नाईट. या बरं का दौंडला.
हो हो नक्की.
<laughs> चलो. अरे हे झोपत नाही का बदक?
नाही नाही.
<laughs> हे बघा ना कसं झालंय थंडीने. बाय.
नाईट. चला, बाय बाय.
हा, चला, बाय
गुड नाईट.
चला चला चला, बाय बाय.
बाय.
चला.
तर बघा फ्रेंड्स, रात्रीचे वाजले आहेत सव्वा बारा आणि समोरचा व्ह्यू बघा.